मी सूरज. जेव्हा मी शासकीय सेवेत नुकताच दाखल झालो होतो तेव्हाची गोष्ट आहे ही. अगदी तरुण होतो म्हणा ना. माझी पहिली पोस्टिंग अमरावती जिल्ह्यात झाली होती. जिल्हा मुख्यालयी नाही तर चिखलदरा नावाच्या एका सुंदर थंड हवेच्या ठिकाणाजवळ, पण तरीही मुख्य वस्तीपासून खूप दूर, अगदी घनदाट जंगलाच्या कुशीत असलेला एक दुर्गम भाग. नवीन नोकरी, नवीन ठिकाण, त्यात बॅचलर होतो, त्यामुळे कुठेही ॲडजस्ट होण्याची तयारी होते. सेवेत नवीन असल्यामुळे आदेशाचे पालन करणे अनिवार्य होते. त्यामुळे पोस्टिंग कुठे मिळेल यात माझी निवड करण्याचा प्रश्नच नव्हता. पण हळूहळू जाणवू लागलं की हा परिसर बाहेरून जेवढा निसर्गरम्य वाटतो तेवढाच तो एका वेगळ्या शांततेत आणि काहीशा गूढतेत हरवलेला आहे. आजूबाजूला फक्त डोंगर, झाडी आणि दूरवर तुरळक वस्त्या. दिवसा आकाशाला भिडलेला उंच वृक्षांची गर्दी आणि रात्री काळ्याभोर अंधारात हरवून जाणारे रस्ते. हवेत नेहमीच मातीचा, पानांचा आणि ओल्या गवताचा वास दरवळायचा. पक्ष्यांचा चिवचिवाट आणि कीटकांच्या किरकिराटाव्यतिरिक्त बाकी सगळीकडे स्मशान शांतता असायची. या शांततेतच काहीतरी वेगळं दडलेलं आहे हे लवकरच कळले. स्थानिक लोकांमध्ये या परिसराबद्दल अनेक कथा प्रचलित होत्या. काही जुने किस्से, काही भीतीदायक, आणि या सगळ्यांमध्ये एक जागा होती जी विशेष करून कुप्रसिद्ध होती. ती म्हणजे माझ्या निवासस्थानापासून ऑफिसपर्यंत जाण्यासाठी असलेला एक शॉर्टकट रस्ता आणि त्यावर असलेला एक जुना सिमेंटचा पण आता थोडा पडका वाटणारा पूल. त्या पुलाच्या आजूबाजूचा परिसर भूताने पछाडलेला आहे. इथे रात्री अपरात्री काहीतरी फिरतं असं सगळे लोक ठामपणे सांगायचे. त्यांच्या आवाजात एक प्रकारची भीती असायची आणि बोलताना त्यांच्या डोळ्यात एक वेगळी चमक दिसायची, जी त्यांची श्रद्धा नाही तर अनुभव सांगत होती. ते लोक दिवसासुद्धा त्या रस्त्याने जायला धजावत नसत, मग रात्रीची तर गोष्टच वेगळी. त्यांनी मलाही अनेकदा थांबवून हात जोडून विनंती केली होती की साहेब, बाकी काही नाही, पण त्या पुलाकडून रात्री अपरात्री जाऊ नका, तिथं बघा काय तर हाय. माझं ऑफिस माझ्या घरापासून तसं लांबच होतं आणि मुख्य रस्त्याने जाण्यात बराच वेळ जायचा. त्यामुळे वेळेची बचत करण्यासाठी मी सुरुवातीला त्या लोकांच्या गोष्टींना निव्वळ अंधश्रद्धा मानलं आणि दिवसा त्या शॉर्टकटचा वापर सुरू केला. दिवसासुद्धा तिथून जाताना एक गोष्ट जाणवायची, ती म्हणजे एक अनामिक शांतता. इतर रस्त्यांवर दिवसा थोडी तरी वर्दळ जाणवते, वाहनांचे आवाज येतात, पण त्या रस्त्यावर आणि विशेषतः त्या पुलाजवळ नेहमीच एक गूढ शांतता असायची. आजूबाजूला कितीही वारा असला तरी झाडांची पाने शांत असायची.
किंवा मग वाऱ्याचा आवाज अचानक बंद व्हायचा. हवेत एक प्रकारचा गारठा जाणवायचा, अगदी भर उन्हात सुद्धा. मला अनेकदा वाटायचं की कोणीतरी माझ्याकडे पाहतंय, पण मागे वळून पाहिलं की कोणी नसायचं. हे सगळे माझ्या नवीन ठिकाणी रुळण्याच्या प्रक्रियेतील मानसिक परिणाम आहेत असे मी स्वतःला समजावत होतो आणि त्यांची भीती मनात न ठेवण्याचा प्रयत्न करत होतो. मी हा शॉर्टकट फक्त दिवसाच वापरेन असा माझा निर्धार होता. रात्रीच्या वेळी त्या रस्त्याची कल्पनाच अंगावर काटा आणवणारी होती. पण म्हणतात ना, नियतीला काहीतरी वेगळेच मंजूर असते. एका रात्री उशिरा जेव्हा बाहेर काळोख दाटलेला होता आणि सगळा परिसर शांत झोपलेला होता, तेव्हा माझ्या फोनची बेल वाजली. सिनियर अधिकाऱ्यांचा फोन होता. त्यांचा आवाज गंभीर होता आणि आदेश स्पष्ट होता, तात्काळ ऑफिसमध्ये या. ती वेळ अशी होती की ऑफिसमध्ये जायची अजिबात इच्छा नव्हती, पण वरिष्ठांचा आदेश पाळणे क्रमप्राप्त होते. आणि त्या क्षणी माझ्या मनात पहिला विचार आला तो म्हणजे ऑफिसला लवकरात लवकर पोचण्याचा. आणि याच गरजेपोटी मी एक अत्यंत धाडसी पण माझ्या आयुष्याला कलाटणी देणारा निर्णय घेतला, तो म्हणजे रात्रीच्या वेळी त्याच कुप्रसिद्ध शॉर्टकट रस्त्याचा वापर करण्याचा. सिनियर अधिकाऱ्याचा फोन आल्यानंतर माझ्याकडे विचार करायला वेळ नव्हता. ऑफिसला पोचणे महत्त्वाचे होते आणि त्याच वेळी तो शॉर्टकट हाच एकमेव पर्याय वाटला. अधिकाऱ्यांचा फोन आल्यानंतर माझ्याकडे विचार करायला वेळ नव्हता. ऑफिसला पोचणे महत्त्वाचे होते आणि त्यावेळी तो शॉर्टकट हाच एकमेव पर्याय वाटला. जरी तो कितीही भयावह असला तरी मी घाईघाईने तयार झालो. मोबाईल घेतला, त्याचा टॉर्च म्हणून उपयोग होईल या आशेने, आणि रात्रीच्या त्या भयान शांततेत घराबाहेर पडलो. बाहेर काळोख इतका गडद होता की जणू काही आकाशातील तारेसुद्धा आज रजा घेऊन गेले होते. माझ्या मोबाईलच्या टॉर्चचा बारीक प्रकाश फक्त माझ्या काही फुटांपर्यंतचाच रस्ता दाखवत होता. बाकी सगळीकडे फक्त काळीभोर भिंत होती. आजूबाजूची झाडे रात्रीच्या अंधारात अधिकच भीतीदायक दिसत होती. जणू काही अजस्त्र आकृत्या माझ्याकडे पाहत उभ्या आहेत. रस्ता पूर्णपणे निर्मनुष्य होता. एकही दिवा नाही, एकही घर नाही. फक्त मी आणि तो भयान एकांत. मी जसा जसा पुढे जात होतो तशी तशी माझ्या पावलांची गती वाढत होती आणि हृदयाची धडधड ऐकू येत होती. जंगलातून येणाऱ्या रात्रीच्या किड्यांचा आवाज आणि पानांमधून वाहणाऱ्या वाऱ्याची सळसळ ऐकू येत होती, पण त्यातही एक प्रकारची कृत्रिमता जाणवत होती.
जणू काही निसर्गसुद्धा घाबरून शांत झाला होता. प्रत्येक पावलागणिक स्थानिकांनी सांगितलेल्या त्या गोष्टी आठवत होत्या. त्यांचं चेतावणी देणं आठवत होतं. माझ्या अंगावर नकळत काटा येत होता आणि त्वचा थंडगार पडत होती. जसा मी त्या कुप्रसिद्ध पुलाच्या जवळ पोचलो तसा वातावरणात आणखी एक मोठा बदल जाणवला. हवेतील गारठा अचानक खूप वाढला. तो फक्त गारठा नव्हता, तर एक प्रकारची बोचरी थंडी होती, जी आजपर्यंत जाणवत होती. किड्यांच्या किरकिराटाचा आवाज पूर्णपणे थांबला. आजूबाजूला पूर्णपणे सामसूम झाली. ती शांतता इतकी खोलवर जाणवणारी होती की ती शांतता नसून एखाद्या मोठ्या वादळाआधीची स्तब्धता वाटत होती. पुलाची अस्पष्ट आकृती अंधारात माझ्यासमोर उभी होती. अधिकच भयावह दिसत होती. मी पुलावरून चालू लागलो. माझ्या पावलांचा आवाज त्या शांततेत खूप मोठा वाटत होता. अर्धा पूल ओलांडला असेल नसेल, अचानक माझ्या मागे अगदी जवळून एक आवाज आली, सूरज. तो आवाज खूप स्पष्ट होता, पण त्यात एक विचित्र मानवी नसलेला प्रतिध्वनी होता. जणू तो आवाज हवेतून नाही, तर थेट माझ्या मनात घुसला होता. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. यावेळी या निर्जन ठिकाणी मला माझ्या नावाने कोण हाक मारू शकतं? मला आठवलं, मोठे लोक नेहमी सांगतात की रात्रीच्या वेळी जर अनोळखी आवाजाने तुम्हाला मागून हाक मारली तर मागे वळून पाहू नये. पण त्या क्षणी धक्का आणि भीती यामुळे मी कोणताही विचार न करता, त्या चेतावणीचा विचार न करता झटकन मागे वळलो आणि मी जे पाहिलं त्यावर विश्वास बसत नव्हता. अंधारात जणू काही हवेतूनच एक आकृती माझ्या दिशेने येत होती. ती हळूहळू माझ्याजवळ आली आणि अंधारातही स्पष्ट दिसू लागली. एक साधारण मध्यमवयीन माणूस. त्याचे कपडे थोडे जुनाट वाटत होते, पण त्याचे लक्ष माझ्याकडे होते. सूरज, सिगारेट आहे का? त्याने विचारले. त्याचा आवाज शांत होता, पण त्यात एक अजीब पोकळपणा होता. मी पूर्णपणे गोंधळलो होतो. हा कोण आहे? याला माझं नाव कसं माहीत? मी याला कधी पाहिलं नाहीये. माझ्या डोक्यात विचारांचं काहूर माजलं होतं. मी त्याला निरखण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्याचा चेहरा अंधारातही थोडा अस्पष्ट वाटत होता. आणि त्याच वेळी माझी नजर त्याच्या पायांवर पडली. माझ्या अंगावरचा प्रत्येक केस उभा राहिला. भीतीची एक थंड लाट माझ्या संपूर्ण शरीरातून सळसळून गेली. त्याचे पाय मागे वळलेले होते. होय, तुम्ही जे ऐकत आहात ते खरे आहे. त्याचे तळवे मागे, म्हणजे त्याच्या पाठीच्या दिशेने होते. भारतात अशा आकृत्यांबद्दल, विशेषतः भूते किंवा चेटकिणींचे पाय मागे वळलेले असतात, अशा गोष्टी मी ऐकल्या होत्या, पण त्या पहिल्यांदा प्रत्यक्ष पाहत होतो. त्या क्षणी मला खात्री पटली की ही व्यक्ती माणूस नाहीये. त्याच्या अस्तित्वातच एक प्रकारची अनैसर्गिकता जाणवत होती. आजूबाजूची हवा अजूनच थंड झाली होती, इतकी की माझ्या दातांची किटकिट सुरू झाली होती. मला श्वास घ्यायलाही त्रास होत होता.
मी जागेवरच खिळलो होतो. माझ्या डोळ्यांसमोर जे काही चालले होते त्यावर विश्वास ठेवणे कठीण जात होते. तो पुन्हा विचारला, काय रे, सिगारेट आहे का? त्याच्या आवाजात आता थोडा आग्रह जाणवला. मी प्रचंड घाबरलेल्या अवस्थेत होतो. माझा कंठ पूर्णपणे कोरडा पडला होता. मी सिगारेट पीत नाही, त्यामुळे माझ्याकडे ते असण्याचा प्रश्नच नव्हता. कशीबशी मी नाही इतकंच म्हणू शकलो. माझे उत्तर ऐकून त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळाच भाव आला, जो मला समजला नाही. मग तो म्हणाला, अच्छा, काही हरकत नाही, पण ऐक, उद्या याच वेळी याच ठिकाणी ये आणि हो, येताना माझ्यासाठी सिगारेट घेऊन ये, विसरू नकोस. मी इथेच तुझी वाट पाहीन. त्याच्या आवाजात आता स्पष्ट आज्ञा होती आणि एक प्रकारची भीतीदायक शांतता होती. त्या क्षणी माझ्या मनात एवढी भीती होती की प्रतिकार करण्याची किंवा पळून जाण्याचीही हिंमत नव्हती. मी फक्त घाबरलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहत राहिलो. त्याने पुन्हा एकदा माझ्याकडे पाहिले आणि जणू काही आता माझे काम झाले आहे अशा आविर्भावात तो म्हणाला, ठीक आहे, आता तू जाऊ शकतोस. त्याच्या तोंडून जाऊ शकतोस हे ऐकल्यावर जणू काही मला मुक्ती मिळाली. मी क्षणभरही थांबलो नाही. मागे वळून पाहण्याची हिंमत झाली नाही. मी अक्षरशः जीवाच्या आकांताने ऑफिसच्या दिशेने धावत सुटलो. त्या भयान ठिकाणापासून आणि त्या भयान आकृतीपासून दूर, खूप दूर. त्या भयान भेटीनंतर मी ऑफिसमध्ये कसा पोचलो हे मलाच माहीत नाही. माझ्या अंगात हुडहुडी भरली होती, घामेजलो होतो, धापा टाकत होतो आणि माझं हृदय अजूनही जोरजोरात धडधडत होतं. ऑफिसमध्ये पोचल्यावर माझ्या अवस्थेकडे पाहून माझ्या मित्राने, मोहनने, जो माझा सहकारी होता, त्याने विचारले, काय झाले? तो माझा खूप चांगला मित्र होता आणि या अलौकिक गोष्टींवर त्याचा विश्वास होता. शिवाय त्याला याबद्दल थोडी माहितीसुद्धा होती. मी त्याला शांतपणे बसवून माझ्यासोबत घडलेला सगळा थरार सांगितला. तो निर्जन रस्ता, रात्रीचा काळोख, पुलाजवळील विचित्र शांतता, मागून आलेला आवाज, मागे वळून पाहणे, ती आकृती, तिने माझे नाव घेणे, सिगारेट मागणे आणि सर्वात भयावह म्हणजे तिचे मागे वळलेले पाय. माझी कहाणी ऐकून सुरुवातीला त्याला धक्का बसला. त्याचे डोळे विस्फारले आणि त्याचा चेहरा पांढरा पडला. जसा जसा मी पुढे बोलत गेलो तसा तसा मोहनचा चेहरा गंभीर होत गेला. सगळं ऐकल्यानंतर तो थोडा वेळ शांत राहिला आणि मग म्हणाला, सूरज, तू ज्याला भेटलास तो नक्कीच त्या भागातील कोणीतरी आत्मा असणार, ज्याला कदाचित सिगारेटचे खूप व्यसन असेल आणि त्याचा मृत्यू त्याच परिसरात झाला असावा. त्याने पुढे जे सांगितलं ते ऐकून माझी भीती अजूनच वाढली. तो म्हणाला, पण त्याने जेव्हा वस्तूची मागणी केली आहे तर ती पूर्ण करणे खूप गरजेचे आहे. जर तू त्याची मागणी पूर्ण केली नाहीस तर तो तुला सोडणार नाही, सतत त्रास देत राहील. त्याच्या बोलण्यात एक प्रकारची दृढता होती.
जी त्याची या गोष्टीवरची श्रद्धा दाखवत होती. आता मला खात्री पटली होती की मी खरोखरच एका भूताला भेटलो होतो. ही कल्पनाच माझ्यासाठी असह्य होती. मला अक्षरशः रडू येत होतं. परत एकदा त्याच ठिकाणी त्याला भेटायला जायची कल्पनासुद्धा माझ्या काळजाचा ठोका चुकवत होती. मोहनने माझी अवस्था पाहिली आणि त्याने मला धीर दिला. तो म्हणाला की तो माझ्यासोबत येईन, पण पुलापासून थोड्या अंतरावर थांबेल, कारण त्या आत्म्याने फक्त मला बोलावले होते आणि त्याला कदाचित दुसरे कोणी आलेले आवडणार नाही. मित्राच्या साथीने थोडा आधार मिळाला, पण भीती अजूनही कायम होती. नाईलाजाने आणि त्या अज्ञात भीतीपेक्षा त्या आत्म्याच्या मागणीकडे दुर्लक्ष करण्याच्या परिणामांची भीती मोठी वाटल्याने मी दुसऱ्या दिवशी सिगारेटचे एक पाकिट आणि एक काडेपेटी विकत घेतली. ती सिगारेटचे पाकिट हातात घेतानाही माझ्या हाताला कंप सुटला होता, जणू काही मी मृत्यूलाच विकत घेत होतो. तो दिवस आणि ती रात्र माझ्यासाठी एखाद्या युगासारखी भासली. मनात फक्त ती भयान आकृती आणि तिचे मागे वळलेले पाय दिसत होते. दुसऱ्या रात्री ठरलेल्या वेळी मोहन म्हणाला त्याप्रमाणे तो थोड्या अंतरावर थांबला आणि मी थरथरत्या पायाने पुन्हा त्याच रस्त्यावरून त्याच पुलाच्या दिशेने निघालो. रात्रीचा तोच काळोख, तीच भयान शांतता. पण आज भीती पहिल्या रात्रीपेक्षा कैक पटीने जास्त होती, कारण आज ही भीती अज्ञात नव्हती, तर ती एका ज्ञात आणि अनुभवलेल्या सत्याची होती. पुलाजवळ येताच पुन्हा तेच जाणवले. अचानक वाढलेला गारठा, हवेतील जडपणा, किड्यांचा थांबलेला आवाज, जणू काही संपूर्ण निसर्गसुद्धा श्वास रोखून काहीतरी भयान घडण्याची वाट पाहत होता. मी पुलाच्या मध्यभागी पोचलो. माझ्या डोक्यात फक्त एकच विचार होता, लवकर हे सगळं संपू दे. आणि मग पुन्हा तोच आवाज अधिक जवळून, अधिक स्पष्टपणे माझ्या कानावर पडला. सूरज, सिगारेट आणली का? मी तयारच होतो, पण तरीही त्या आवाजाने माझ्या अंगावर पुन्हा एकदा शहारा आला. मागे वळून पाहिलं आणि तो तिथे उभा होता, त्याच जागी, अंधारात स्पष्ट दिसत होता. त्याचे डोळे माझ्याकडे रोखलेले होते आणि हो, त्याचे पाय अजूनही तसेच मागे वळलेलेच होते. ते दृश्य पुन्हा पाहिल्यावर माझ्या हृदयाचे ठोके थांबल्यासारखे झाले. भीतीमुळे माझा घसा कोरडा पडला होता, पण मी स्वतःला सावरले. थरथरत्या हाताने मी सिगारेटचे पाकिट आणि काडेपेटी त्याच्या दिशेने पुढे केली. त्याने ती माझ्या हातातून घेतली. तो क्षण मी कधीच विसरू शकत नाही. पाकिट हातात घेताना त्याच्या स्पर्शाची जाणीव झाली नाही, पण एक प्रकारची थंड आणि जड ऊर्जा जाणवली, जणू काही हवेतूनच कोणीतरी ती वस्तू घेत आहे. पाकिट मिळाल्यावर त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र समाधान किंवा कदाचित तृप्तीचा भाव आला. तो पाकिटाकडे पाहत होता आणि मग त्याने माझ्याकडे पाहिले आणि त्याच्या आवाजात जो अजूनही थोडा पोकळ आणि थंड होता. म्हणाला, खूप खूप धन्यवाद, आता तू जाऊ शकतोस. त्याने असे म्हटल्यावर त्याने जणू काही मला त्या ठिकाणाहून जाण्याची परवानगी दिली. मी त्याच्याकडे शेवटचा एक कटाक्ष टाकला, ते मागे वळलेले पाय आणि मग तो माझ्या डोळ्यादेखत हळूहळू अंधारात विरघळू लागला. जणू काही कोणीतरी त्याची आकृती पुसत आहे तसा तो दिसेनासा झाला. काही क्षणात तिथे फक्त मी होतो, पुलावर उभा, हातात रिकामी जागा जिथे काही क्षणापूर्वी तो उभा होता, आणि मनामध्ये त्या भयान दृश्याची कायम कोरली गेलेली आठवण. तो आत्मा माझ्या डोळ्यादेखत अंधारात विरघळल्यानंतर माझ्या अंगावरील भीतीचे सावट थोडे कमी झाले, पण ती जागा अजूनही तितकीच भयान वाटत होती. हवेतील गारठा कमी झाला होता, पण मनातली भीतीची कंपनी अजूनही थांबली नव्हती. मी तिथे क्षणभरही थांबलो नाही. अक्षरशः जीवाच्या आकांताने मी मोहनकडे धावत सुटलो, जो थोड्या अंतरावर माझी वाट पाहत उभा होता. माझे पाय जड झाले होते, पण त्या ठिकाणाहून दूर जायची ओढ जास्त तीव्र होती. माझ्या धावण्याचा आवाज त्या रात्रीच्या शांततेत मोठा घुमत होता. मी धावत धावत मोहनजवळ पोचलो. माझ्या अवस्थेकडे पाहून त्याला काय घडले याचा अंदाज आला होता. माझा चेहरा पांढरापटक पडला होता आणि मी धाप टाकत होतो. त्याने काळजीने विचारले, काय झालं रे? सगळं ठीक आहे ना? मी त्याला घडलेला सगळा प्रकार सांगितला. त्या आत्म्याचे पुन्हा येणे, त्याचे माझ्याकडून सिगारेट घेणे आणि त्याचे डोळ्यासमोरच विरघळणे. माझ्या कहाणीवर त्याचा विश्वास होता आणि माझा अनुभव ऐकून त्यालाही धक्का बसला, पण एक प्रकारचा दिलासाही मिळाला की चला, आता ही गोष्ट इथेच संपली. आम्ही दोघांनी सुटकेचा निश्वास टाकला. त्या भयान पुलापासून आणि त्या परिसरापासून दूर आल्यावरच कुठेतरी मला थोडे सुरक्षित वाटले. त्या रात्रीचा अनुभव माझ्यासाठी एखाद्या धडकी भरवणाऱ्या स्वप्नासारखा होता, पण तो अनुभव खरा होता. त्यानंतर माझ्या त्या ठिकाणाच्या पोस्टिंगच्या काळात मी कधीही चुकूनही त्या शॉर्टकट रस्त्याचा वापर केला नाही, दिवसासुद्धा नाही. त्या पुलाची आठवण जरी झाली तरी माझ्या अंगावर काटा यायचा. ती रात्र, तो अंधार, तो भयान आवाज, ते मागे वळलेले पाय आणि त्या आत्म्याचे विरघळणे, हे सगळे दृश्य माझ्या डोक्यात कायमचे कोरले गेले. त्यानंतरही मी त्या परिसरातील लोकांकडून त्या पुलाजवळच्या आणि इतरही काही ठिकाणाबद्दलच्या भयावह गोष्टी ऐकत होतो. कोणी तिथे काहीतरी पाहिले होते, कोणी काहीतरी विचित्र अनुभवले होते. त्या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवायचा की नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न असेल, पण माझ्यासोबत जे घडले ते माझ्यासाठी पुरेसे होते. माझ्यासाठी ते कटू पण पूर्णपणे सत्य आणि अमानवी जगाचे अस्तित्व दाखवणारे वास्तव होते. माझ्या आयुष्यात तो एक असा अनुभव होता ज्याने माझ्या सगळ्या समजुतींना तडा दिला. काही गोष्टी आपल्या बुद्धीच्या आणि विज्ञानाच्या पलीकडच्या असतात, हे मला त्या रात्री पटले. तो अनुभव आजही आठवला की माझ्या मनात एक अनामिक भीती दाटून येते आणि संपूर्ण शरीरातून एक कंप सुटतो. तुम्ही यावर विश्वास ठेवाल की नाही हे मला माहीत नाही, पण माझ्यासोबत जे घडले ते मी कधीही विसरू शकत नाही आणि कदाचित काही गोष्टी न पाहिलेल्याच बऱ्या असतात, नाही का? तर मित्रांनो, ती होती माझी कथा, माझा एक अविश्वसनीय आणि तितकाच भीतीदायक अनुभव. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रियांची मी वाट पाहीन. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन अनुभवासोबत. धन्यवाद.